Panvel च्या भोकरपाड्यामध्ये मराठी कुटुंबाला धमकावणाऱ्या परप्रांतीयांची दादागिरी मनसेनं मोडून काढली आहे. हिरानंदानी सोसायटीमध्ये भाड्यानं राहणाऱ्या गायकवाड कुटुंबाला घर खाली करण्यासाठी चेअरमॅन वसुंधरा शर्मानं दबाव टाकल्याचा आरोप आहे. गायकवाड कुटुंबाचं ॲग्रीमेंट हे संपलेलं आहे, ते दुसऱ्या घराचा शोध घेत आहेत, मात्र त्याआधीच तुम्ही घर खाली करा असं सोसायटीनं सांगितलेलं आहे. विशेष म्हणजे घर मालकानं त्यांना राहायला परवानगी दिली आहे आणि तरी सुद्धा तिथल्या चेअरमॅननं या कुटुंबाला घर खाली करायला सांगितलेलं आहे आणि त्यामुळे गायकवाड कुटुंबानं मनसेकडे दाद मागितली. दरम्यान मनसेनं परप्रांतीय चेअरमॅनला मनसे स्टाईलनं कुटुंबाची माफी मागायला लावली.
मराठी माणसाची माफी मागा.
बोलले आहे, तुला अगर हात करते तर ते पण करते, पण ते पण केलंय, सगळं काय केलं. आता आमच्या ऑफिसचं काम आहे, आम्हाला जावं लागेल.
माझ्या वडिलांची माफी कोण मागणार? मॅडम, मी त्यांना तेव्हा पण सांगत होते ना, अजूनपर्यंत मराठी माणसांना त्रास झाला. आता ती मला बोलत होती, आत्ताच्या आता रूम खाली करा, आत्ताच्या आता रूम खाली करा. हा? शिव्या वगैरे देत होते माझ्या वडिलांना. ही ब- बोलायची पद्धत आहे का? हा? माझं पाच महिन्याचं बाळ आहे. आज मी त्यांना सांगते की माझं पाच महिन्याचं बाळ आहे, मी आता लगेच रूम खाली करून कुठे जाणार आहे? तरी ते ऐकायलाच तयार नाही. नाही, तुम तुम लोग गेट के बाहेर जाओ, तुम लोग गेट के अंदर चाहिए ही नहीं. कुठे जाणार आहे मी पाच महिन्याचं बाळ घेऊन?
एक तर परप्रांती वरती maharashtra त राहून ती आमच्या मराठी माणसांना न सांगता कामावरून काढणार. तीन दिवसापूर्वी या ताईंच्या वडिलांना फक्त ते भाडोत्री आहेत, ते तुम्ही आमच्याकडे राहायचं नाही या मुद्द्यावरनं अर्वाच्य भाषेत जातीवाचक शिव्या दिल्या. पोलिसांना आम्ही पैसे टेबलवर फेकून तुम्हाला इथेच गाडू शकतो, इथपर्यंत त्यांची मजाल जाते कशी, या प्रश्नाचं उत्तर मागायला आम्ही आज आलो होतो. त्यांच्याकडनं मराठी माणसांची माफी मागून घेतली आहे.
Zee चोवीस तास.